सध्या राज्यात प्रत्येकाच्या चर्चेचा एकच विषय आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण. महाराष्ट्रातल्या राजकारणाचं हे वादळ अगदी दिल्लीपर्यंत पोहोचलंय. पक्षापक्षातल्या राजकीय उड्या, बंडखोरी, नाराजी यासोबतच एकमेकांवर केले जाणारे खळबळजनक आरोप संपूर्ण देशात महाराष्ट्राचं राजकारण अशा पद्धतीने घुसळत राहिले. सामान्य जनता मात्र राजकारण्यांच्या या सत्तेसाठी चाललेल्या नाटकाला पुरती कंटाळली होती. अजूनही ज्या पद्धतीने राजकीय नेते एकमेकांना टोलवाटोलवी करतायत त्यावरून जनतेत मात्र त्यांचं बरेचदा हसू होताना दिसतंय. नेत्यांसाठी हा त्यांच्या अस्तित्वाचा मानापमानाचा विषय असला तरी जनतेसाठी मात्र हा सगळा ghodebazaar झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. नेते मंडळी तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलखुलासपणे एकमेकांवर टीका करताना एक शब्द आवर्जून वापरतात, तो म्हणजे ghodebazaar. पण सध्या झालंय असं की राजकारण्यांच्या वापरातला हा ghodebazaar वेगळा असला तरी शब्दशः अर्थाने जो घोड्यांचा बाजार आहे सध्या तो महाराष्ट्रात प्रत्यक्षात अवतरलाय. पण या घोडेबाजाराची चर्चा देशभरात होण्याचं कारण म्हणजे नंदुरबार मधल्या सारंगखेडा इथं भरणाऱ्या घोडेबाजारात आलेल्या एका घोड्याने अख्ख्या देशाचं लक्ष वेधून घेतलंय. या घोड्याची किंमत ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. रोल्स रॉयस पेक्षाही देखणा असलेल्या या जास्पर घोड्याची किंमत आहे तब्बल एकोणीस कोटी. त्याच्या नावावरूनच तो किती मौल्यवान आहे हे कळतं. जास्पर म्हणजे मौल्यवान सूर्यकांत मणी. सारंगखेडा इथं सध्या सुरू असलेल्या चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झालेला जास्पर चांगलाच भाव खातोय. रॉयल जास्परने सेलिब्रिटीसारखी एंट्री केली आणि त्याला पाहण्यासाठी सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. डार्क ब्राऊन रंगाचा, माथ्यावर नजर वेधून घेईल असा पांढरा शुभ्र ठिपका असा हा एकोणीस कोटी रुपयांची बोली लागलेला घोडा सोशल मीडियावर व्हायरल होतोय. ज्या फेस्टिवलमध्ये जास्परची एंट्री झाली आहे तो फेस्टिवलही काही साधा सुद्धा नाही. देशातला सगळ्यात रॉयल आणि महागड्या घोड्यांचा हा ghodebazaar आहे. याच घोडेबाजाराविषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. नंदुरबार जिल्ह्यातल्या सारंगखेड्याच्या एका यात्रेदरम्यान दरवर्षी ghodebazaar भरत असतो. देशात अनेक ठिकाणी घोडेबाजारात हॉर्स ट्रेडिंग होते, पण सारंगखेड्याचा chetak festival मात्र खास आहे. याच फेस्टिवलमध्ये जास्पर म्हणजेच सूर्यकांत मणी घोडा आला आणि देशभरात चर्चेचा विषय ठरला. हा बिग जास्पर सध्या अहिल्यानगरमध्ये आहे. महाराष्ट्रातला हा सगळ्यात जास्त उंचीचा घोडा असल्याचं त्याचे मालक सांगतात. चेतक फेस्टिवलमध्ये तो लिलावासाठी आणण्यात आला. त्याची किंमत होती तब्बल एकोणीस कोटी रुपये. अडुसष्ट इंच उंचीचा हा रॉयल जास्पर खरेदी केला तो अहिल्यानगरचे माजी आमदार अरुण जगताप, विद्यमान आमदार sangram jagtap आणि sachin jagtap यांनी. हा घोडा आधी पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल आणि संजम सिंग बादल यांच्याकडे होता. तिथेच तो वाढला. त्यानंतर चेतक फेस्टिवलमध्ये त्याचा लिलाव झाला. आमदार sangram jagtap यांनी खरेदी केलेल्या या बिग जास्परचा सांभाळ अहिल्यानगरच्या राजबीर स्टड फार्ममध्ये केला जातोय. या जास्पर घोड्याचं वय आहे नऊ वर्ष. त्याच्या युनिक फीचर्समुळे त्याच्यावर विशेष लक्ष दिलं जात आहे. त्याच्यासाठी पाच जणांची मेडिकल टीम सुद्धा नेमली गेली आहे. त्याचा आहार साधाच असला तरी तो शुद्ध आहे. दिवसातून सात लिटर दूध, करड्याची कुट्टी आणि चण्याचा खुराक त्याला रोज दिला जातो. त्यामुळेच त्याची शरीरयष्टी पिळदार दिसते. मारवाडी ब्लड लाईन असलेला हा घोडा आहे असं म्हणतात.
बिग जॅस्परच्या ब्रीडिंगने या घोड्याची पैदास झालेली असल्याने तो दिसायला अत्यंत देखणा आहे. उच्च ब्लड लाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मारवाडी ब्लड लाईनच्या या घोड्याचा चेहरा, कान, मान आणि पुठ्ठा हे अवयव इतर घोड्यांपेक्षा जास्त आकर्षक आहेत. सारंगखेड्याच्या बाजारात दरवर्षी कोट्यावधी रुपयांचे महागडे घोडे विशेष शोसाठी दाखल होतात. मात्र त्यांचे मालक ते घोडे लवकर विकत नाहीत. घोड्याचा चांगला जाणकार आणि ठेवलेली अपेक्षित किंमत मिळाली आणि त्याची चांगली काळजी घेतली जाणार असेल तरच अशा जास्पर सारख्या घोड्यांची विक्री केली जाते, असं त्यांचे मालक सांगतात. आता या घोड्यामुळे सारंगखेड्याचा घोडे बाजार सुद्धा चर्चेत आलाय. कोट्यवधी किमतीचे घोडे या बाजारात पाहायला मिळतात, जे पूर्ण देशभरातून आलेले असतात. हा देशातला सगळ्यात प्रसिद्ध आणि मोठा असा घोडे बाजार असल्याचं बोललं जातं. नंदुरबारमधल्या तापी नदीच्या तीरावर सुमारे दीड महिना चालणाऱ्या एका यात्रोत्सवात हा घोडे बाजार भरतो. आता देशात अनेक ठिकाणी घोडे बाजार भरत असला तरी या घोडे बाजाराचं इतकं महत्त्व का आहे, या बाजाराची वैशिष्ट्य काय आहेत आणि देशात कसा तो प्रसिद्ध झाला हे आता पाहूयात. तर सारंगखेड्याचा हा घोडे बाजार नेमका कोणत्या वर्षापासून सुरू झाला याचा कोणताही लिखित पुरावा नाहीये, पण साडेतीनशे पेक्षा अधिक वर्षांची परंपरा या घोडे बाजाराला असल्याचं या ठिकाणचे ग्रामस्थ सांगतात. फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरातून, विशेषतः गुजरात आणि मध्य प्रदेश तसंच उत्तर आणि दक्षिण भारतातून अनेक लोक हा घोडे बाजार बघायला येतात. त्यातल्या काही रॉयल फॅमिली इथले घोडे खरेदी आणि विक्री सुद्धा करतात. घोड्यांची बोली बघण्यासाठी बरीच गर्दी तिथे होते. आता हे झालं वर्णन, पण जसं मी म्हटलं की या बाजाराला साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे, म्हणजेच इथल्या घोड्यांसारखाच समृद्ध असा इतिहास या परंपरेला आहे. सारंगखेड्याचा हा घोडे बाजार तसं पाहिलं तर सुरू होतो तो राजस्थानपासून, त्यानंतर तो पंढरपूरला भरतो, तिथून मग सारंगखेडा आणि पुढे हा बाजार हलतो तो नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावला आणि शेवटी पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रातल्या शिरपूरला येऊन तो स्थिरावतो. असा फिरस्तीचा हा बाजार आहे. पण सारंगखेड्यात मात्र त्याचा महिनाभर मुक्काम असतो. तिथं तापी नदीच्या काठावर दत्ताची महिनाभर यात्रा भरते, त्यातच हा घोडे बाजार सुद्धा एक महिना सुरू राहतो. शहाद्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जयपाल सिंग रावल हे या घोडे बाजाराचं सगळं आयोजन करतात. जयपाल सिंग सांगतात की दक्षिण भागातून त्या काळात अनेक राजे महाराजे त्यांच्या सैन्यासाठी घोडे खरेदी करायला इथे यायचे. तेव्हा भारत देश हा अखंड होता. शिवाय दळणवळणासाठी देखील घोड्यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. त्यामुळे अफगाणिस्तान, बलुचिस्तान, अरबस्तान अशा ठिकाणाहून सुद्धा मारवाड जातीचे घोडे विकायला यायचे. म्हणजे तेव्हापासूनच मारवाड ब्लड लाईन असलेल्या घोड्यांचं ब्रीडिंग आजही आपल्याला पाहायला मिळतं. जातीवंत घोड्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या सारंगखेडा बाजाराने ही परंपरा आजही कायम ठेवल्याचं दिसतं. चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून आजही या बाजारात महाराष्ट्रातील सांगली, सातारा या भागातले तट्टू जातीचे, राजस्थानच्या मेवाडमधून आलेले मारवाडी जातीचे, गुजरातचे काठेवाडी, सिक्कीमचा भुतिया, जम्मू काश्मीरचा झांजकरी, मणिपूरचा मणिपुरी, हिमालयाचा spiti, अरब देशाचा अबलख आणि हरियाणा, मध्य प्रदेश, पंजाबसारख्या इतर बऱ्याच ठिकाणचे घोडे हमखास सारंगखेडामध्ये विक्रीसाठी येतात.
जशी जात तशीच किंमत असं आकारून या घोड्यांची बोली लावली जाते. उच्च प्रतीचे घोडे रेसिंगसाठी राखून ठेवले जातात. एक एक अस्सल पिळदार घोडा अगदी पारखून खरेदी केला जातो. प्रत्येक वेळी देशभरातून दोन ते अडीच हजार घोडे चेतक फेस्टिवलमध्ये दाखल होतात. खरं तर हा अस्सल ग्रामीण असा घोड्यांचा बाजार, पण त्याला फेस्टिवलचं रूप दिलं ते सरकारनं. सारंगखेडा बाजारात दाखल होणाऱ्या घोड्यांची संख्या आणि या ठिकाणी देशभरातून येणाऱ्या पर्यटकांचा ओघ पाहता दोन हजार अठरामध्ये राज्य शासनानं या घोडे बाजाराला चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून आधुनिक रूप दिलं. घोड्यांच्या नृत्याने यावर्षी चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली. त्यासाठी या घोड्यांना नृत्याचं महिनाभर प्रशिक्षणही दिलं जातं. कधी पारंपरिक ढोलाच्या तालावर तर कधी पंजाबी भांगडावर, मध्येच हलगीची लय अशा विविध तालावर हे घोडे नाचू लागतात. यावर्षी तर मालकाच्या इशाऱ्यावर परातीत आणि खाटेवर सुद्धा उभं राहत काही घोड्यांनी डान्स केला, तेव्हा सारे डोळे विस्फारून हे दृश्य बघत होते. दोन हजार एकवीस मध्ये रावण नावाच्या अश्वाने या बाजाराला माध्यमांच्या प्रकाश झोतात आणलं. त्या वर्षीचा तो राज्यातला सगळ्यात उंच घोडा ठरला होता. याआधी दोन हजार एकोणीस मध्ये शाय म्हणून पंजाबचा घोडा आला होता. तो सौंदर्य स्पर्धेत सात कोटीला विकला गेला. मात्र रावण घोड्याबद्दलची अजून एक वेगळी गोष्ट म्हणजे पाच कोटींची बोली लागलेली असूनही रावणाच्या मालकांनी रावणाच्या विक्रीला नकार दाखवला. त्यांनी केवळ रावणाचे लाड पुरवण्यासाठी त्याला बाजारात आणलं होतं असं म्हणतात. त्याच्या मालकाचा त्याच्यावर खूप जीव होता. नोकर कधीही मालकाला विकू शकत नाही, मी त्याचा नोकर आहे असं त्या रावण घोड्याचे मालक असद सय्यद म्हणाले होते. अठराव्या शतकापासून खंड न पडत भरणारा हा घोडे बाजार, शोलेपासून बाजीराव मस्तानीपर्यंतच्या चित्रपटांसाठी घोडे आणि घोडदळ पुरवणारा आणि अवघ्या पंधरा दिवसात दहा ते पंधरा कोटींची उलाढाल करणारा. यावर्षी जास्पर घोडा रेकॉर्ड ब्रेक किमतीत विकला गेला आणि पुन्हा एकदा chetak festival चर्चेचा विषय ठरला. पण तुम्ही कधी प्रत्यक्ष अनुभवलाय का असा घोडे बाजार? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.